समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
अंकलखोप येथील वार्ड क्रमांक 2 मधील ग्रामपंचायत सदस्यांनी राजीनामा द्यावा यासाठी दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात आले होते. संबंधित सदस्यांचा राजीनामा घ्यावा याबाबत आक्रमक झालेल्या दलित महासंघाच्या दणक्याने स्थानिक प्रशासन, सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी यांनी बैठक घेऊन याबाबत तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. परंतु आंदोलकांची आक्रमक भूमिका पाहून संबंधित सदस्याने स्वइच्छेने आपला राजीनामा लिहून दिला. त्यामुळे दलित महासंघाच्या लढ्याला यश आले आहे. आंदोलनाच्या रेट्यामुळे ग्रामपंचायत सदस्याने राजीनामा देण्याची जिल्ह्यातील बहुधा ही पहिलीच घटना असावी. पलूस तालुक्यातील अंकलखोप गावातील वार्ड नंबर 2 मध्ये विकास कामांना खो घालणाऱ्या व सदर वस्तीतील नागरिकांशी बेताल वक्तव्य करणाऱ्या ग्रामपंचायत सदस्याने कर्तव्यात कसूर केल्याच्या पार्श्वभूमीवर अखेर ग्रामपंचायतीच्या सरपंच राजश्री सावंत यांच्याकडे आपला राजीनामा सुपूर्द केला. त्यामुळे सदरचे आंदोलन स्थगित करण्यात आले. अंकलखोप वारेवस्तीतील कोणत्याही प्रकारची विकास कामे झाली नसल्याने आक्रमक झालेल्या वारेवस्तीतील नागरिकांनी वार्ड क्रमांक 2 मधील 3 सदस्यांचा कायमस्वरूपी राजीनामा घ्यावा यासाठी 5 जून 2025 पासून दलित महासंघ मोहिते गटाच्या वतीने बेमुदत आमरण उपोषण सुरू केले होते. विकास कामांना खीळ घालणाऱ्या व संबंधित भागांमधील विविध विकास कामांबाबत विचारणा केल्यामुळे बेजबाबदार व अरेरावीची भाषा वापरून अपमानास्पद वागणूक देणाऱ्या वार्ड क्रमांक 2 मधील एका सदस्यासह एकूण 3 सदस्यांचा कायमस्वरूपी राजीनामा घ्यावा अशी मागणी करण्यात येत होती. या मागणीच्या अनुषंगाने ग्रामपंचायत सदस्यांनी स्वतःच्या कर्तव्यात कसूर झाल्याने तत्परतेने जबाबदारी स्वीकारत राजीनामा दिला आहे. त्यामुळे दलित महासंघ मोहिते गटाच्या आमरण उपोषण आंदोलनाला यश आले आहे. यावेळी उपोषणकर्त्यांनी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते, भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे, सरपंच राजश्री सावंत, ज्येष्ठ नेते घनश्याम सूर्यवंशी, सुरेंद्र चौगुले, प्रशांत सूर्यवंशी, सुनीता सूर्यवंशी, वनिता वारे यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण स्थगित केले. आंदोलन स्थगितीवेळी जिल्हाध्यक्ष प्रशांत केदार, जिल्हा संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, अर्जुन मोहिते यांच्यासह अंकलखोप वारे वस्तीतील नागरिक, दलित महासंघाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आंदोलकांच्या मागणीनुसार वॉर्ड क्रमांक 2 मधील सदस्याचा राजीनामा माझ्याकडे आलेला आहे. तो मी BDOंच्याकडे पोच करण्याची जबाबदारी माझ्याकडे.
आज अंकलखोप ग्रामपंचायतीसमोर दलित महासंघाच्या वतीनं त्यांच्या विभागातील विकास कामाच्या संबंधी जे उपोषण त्या विभागातील कार्यकर्त्यांनी, त्यांच्या नेते मंडळींनी या ठिकाणी ते उपोषणाला बसले होते.
त्यांच्या कामाच्या सर्व मागण्या या ग्रामपंचायतीनं सर्व लोकांनी एकत्र बसून निर्णय घेऊन मान्य केलेले असल्यामुळं या ठिकाणी आज त्यांनी आपलं उपोषण पाठीमागं घेतलेलं आहे. यामध्ये गावचे सर्व सर्व पक्षीय नेते मंडळी, ग्रामपंचायतच्या सरपंच, त्यांचे सर्व सहकारी, आपल्या विभागाचे API त्यांचे सर्व सहकारी, गावातील सगळे कार्यकर्ते, तंटामुक्तीचे अध्यक्ष, या सगळ्या लोकांनी ज्या ज्या लोकांनी हे उपोषण संपवण्यासाठी मदत केली त्या सगळ्यांचे ग्रामपंचायतीच्या वतीनं आभार मानून यापुढे आपण सर्वजण गुण्यागोविंदानं आणि एकमेकाशी चर्चा करून संवादानं आपले सगळे प्रश्न सोडवू. हा प्रसंग परत या गावावरती कधी येणार नाही याची दक्षता आपण सर्वांनी घ्यायची अशी आपल्याला विनंती करून.
अंकलखोप या गावात मागासवर्गीय वार्ड क्रमांक 2 या भागात एक सदस्य होते. त्या सदस्यांनी मागासवर्गीय भागातली काही कामं केली नसल्यामुळे दलित महासंघ मोहिते गटाचे कार्यकर्ते या ठिकाणाला ज्या कामाचा पाठपुरावा करून या भागातली कामं का केली गेली नाहीत अशी विचारणा केली गेली असता त्या ठिकाणाला फोनवर वैयक्तिकरित्या वाद झाला होता. या वादाच्या स्वरूपाचं दलित महासंघ मोहिते गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलनात रूपांतर केलं आणि आज 3 दिवस झाले या ठिकाणाला त्या सदस्याचा राजीनामा घेण्यासाठी या ठिकाणाला बेमुदत आमरण उपोषण केलं आणि शेवटी गावातील जे समाजसेवक आहेत, नेते मंडळी आहेत किंवा शासकीय प्रशासकीय यंत्रणा असेल, गावचे सरपंच असेल, त्यांनी संबंधित व्यक्तीचा हा चुकीची कामाची पद्धत असल्यामुळं त्याचा राजीनामा स्वीकारून दलित महासंघाच्या हाती संपूत केलेला आहे. आणि इथून पुढच्या काळात हे असे प्रकार होणार नाहीत ही प्रशासकीय शासकीय यंत्रणेवर गावच्या मंडळीने लक्ष घालून येणाऱ्या भागात किंवा येणाऱ्या काळात मागासवर्गीय भागातली नीतिनियमाने कामं करावीत, जेणेकरून असे प्रसंग पुन्हा येणार आहेत. आणि असे कोण ज्या पद्धतीनं वागणूक देत असेल किंवा वागत असेल तर दलित महासंघ त्याला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा मी दलित महासंघातर्फे देतो.
आज अंकलखोप या ठिकाणी दलित महासंघ मोहिते गटाच्या कार्यकर्त्यांनी जे आंदोलन केलं होतं आमरण उपोषण, ते उपोषण आत्ता स्थगित केलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की या ठिकाणी वार्ड नंबर 2मध्ये जे सदस्य आहेत त्या त्या सदस्यांनी भेदभाव करत वारे वस्तीवरती अन्याय करत त्या भागामध्ये विकास कामं केलेली नव्हती आणि त्या विकास कामं करावीत म्हणून ज्या ज्या वेळेला त्या सदस्याला विचारणा केली होती त्यावेळेला त्यांनी चुकीच्या पद्धतीनं शब्द वापरले होते. त्याच्या निषेधार्थ त्यांच्यावर कारवाई व्हावी आणि वारे वस्तीमध्ये विकास निधी येऊन विकासाची कामं व्हावीत यासाठी आमरण उपोषण करत होते इथं दलित महासंघाचे कार्यकर्ते. आणि या ठिकाणी आज तोडगा निघालेला आहे की या भागामध्ये कामं केली जातील आणि जे कोणी संबंधित सदस्य होते 2 नंबर वार्डचे त्यांना त्यांनी राजीनामा दिलेला आहे सरपंच यांच्याकडे आणि तो राजीनामा मासिक सभेमध्ये ठराव मंजूर करून तो पंचायत समिती गट विकास अधिकारी यांच्याकडे देण्यात येणार आहे. त्यामुळे थोडक्यात सांगायचं झालं तर सदस्यांचा राजीनामा कायमस्वरूपी घेण्यात आलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी दलित महासंघ मोहिते गटाचे कार्यकर्ते जे आमरण उपोषणाला बसले होते ते आंदोलन आज या ठिकाणी उत्तमदादा मोहिते संस्थापक अध्यक्ष यांच्या उपस्थितीमध्ये स्थगित करण्यात आलेले आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.